कमी झालेला आहे. पण त्याच्यात एक आहे की हा माल तुम्हाला खूप दिसते, खूप आता आम्ही सांगून सांगून म्हणजे तुम्हाला हे झालं असेल की बा जसं कापूस सहा महिने ठेवता येते, त्याच्यानंतर पिवळा पडणे, त्याला किडे लागणे, बरोबर आहे, वजन कमी होणे, हे सगळे प्रकार होतात.
पहिल्या वर्गात झालं सर.
पण एकदा रुई करून ठेवली तर दोन वर्ष तुम्ही गाठी ठेवू शकता, त्याला काहीच होत नाही, म्हणजे ते कधी विकू शकता भाव वाढल्यानंतर.
ते होत नाही.
तर ही परिस्थिती आहे. परंतु असं करतही असताना थोडंसं सगळा खर्च वगैरे धरला तर शंभर दोनशे, पण ज्यावेळेस भाव जास्त आहेत त्याच्या तुलनेमध्ये तुम्हाला दोन चारशे रुपये कमी किंवा जास्त मिळालेले आहेत. त्याच्याकडे प्रयोग म्हणून पाहायला पाहिजे. आज कसं आहे माहिती का, आपण जे करायलो ते किती लोक करायलो, जालना जिल्ह्यातले किती गावानं केलंय, आम्ही धरलेत किती गावं याच्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये किती घेतले आपण,
पंधरा होते, यावर्षी वीस आहे.
वीस गावं घेतलेत. वीस गावातले दोन चार गावं करायले समजा, किंवा गेल्या वर्षी इथं आपल्या फक्त तीन लोकांना गाठी केल्या, सात काय जे असतील समजा ते तीन, तर तीन लोकांना गाठी केल्या.
हम्म.
तर हे कसं आहे माहिती का, काही लोकांचं पोट सुद्धा दुखायले, तुमच्या लक्षात येत नसेल की बाबा हे असं केलं आणि हे शिकले तर उद्याच्याला आपलं तर दापकं बसले, बरोबर आहे.
हम्म. मधले
म्हणून ते कसं आहे तुम्हाला त्याच्यात सुद्धा ते हे करावं लागणार आहे की जसं तुमचा एक आहे तर तुम्हाला कसं आहे तुम्ही मोडीत निघताल असे हे ना ते लोक बघायला लागले की बाबा ह्याचा खेळ कसा मोडेल.
गाव पातळीवर गाव पातळीवर बी होतं सर तसं. जे
नाही नाही,
आपण आता
व्यापारी आहे ते गाव पातळीवर बी ते लिंक तोडायचं काम चालतं
लोकल व्यापारी.
हा हा मग कसं असते ते ही बाब आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
तसं.
आज आज आपण उभारलोत का नाही, कुठं कुठं प्रयोग चालू आहे. मग हे जे काय व्हायलंय की ते कसं मोडीत निघेल असं बघणारे लोक भरपूर आहेत, तर ते आपल्या त्याच्यामुळे पहिले ह्याच्यात थोडंसं हे होईल. परंतु ज्यावेळेस लोकायला कळेल की बा ह्याचा माल चांगला आहे, तुमचा चांगलाच आहे, व्यापारी पाणी मारून नाही नाही हेच म्हणून नाही, कोण्याही शेतकऱ्याचा चांगलाच आहे, तर मग हे तुमचा चांगला घेतलेला ह्याच्यावर लोक पाणी मारून पैसे कमवायले त्याच्यावर.
एक नंबर माल होतो सर.
व्यापाऱ्याकडे गेल्यावरच भेसळ होती ना शेतकऱ्याकडे काही नाही.
हा हो, मग तेच म्हणालो, मग ते नाही नाही आता काय करायला आपले लोक हुशार झाले, आदल्या दिवशी आपण थोडं मारलं तर काय व्हायला म्हणायचं, असं बी आपल्यापैकी आहे.
थोडं मारतो.
नाही माहित.
अरे आहे तर तुम्ही नसाल,
आहे काही आहे आहे बी.
आहे
तुम्ही नसाल पण आहे तर. पण मला काय म्हणायचं, आपल्या चांगल्या कापसावर पाणी मारून ते कमवायले.
आहे आहे.
मग आपण जर जे कसं असते कापसाचा भाव हा खराब दिला ना तर खराबच मिळतो, तरी त्याच्यात त्याला पैसे मिळाले. चांगला दिल्यावर का मिळणार नाही आपल्याला चांगला भाव? पण हे चांगला दिला ह्याच्यावर कोणी भावच देईना ना आपल्याला, जे ते वजनावरच द्यायले आणि ह्याच्यावर द्यायले. ज्या वेळेस समोरचा माणूस तुमची रुई खरेदी करेल काढलेली, ती चांगल्या क्वालिटीची आहे, तिचं ते तपासणी अहवाल वगैरे आपण करणार, त्याच्या आधारावर खरेदी करेल. पहिल्या वर्षी तो काहीतरी बुवा आहे म्हणून घेईल, माहीतच नाही. दरवर्षी सारख्या गाठी असत्याल, लोक बी म्हणाले बुवा हे शेतकऱ्यांनी केलं शेतकऱ्यांनी केलं चांगले आहेत हा, पण चांगले आहेत का नाही कोणाला माहिती. ज्यावेळेस तो घेईल त्याला अनुभव येईल, मग तो मागणी करेल, आणि मागणी केल्यानंतर मग ते भाव दुसऱ्या वर्षी तुम्हाला जास्त देण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत आपल्याला काय पहिल्याच वर्षी दोनशे रुपये कमी मिळाले म्हणून पुढच्या वर्षी खेळ मोडला.
बरोबर आहे. तर असे हे दोनदा नाही नाही
यंदाच बेजार गेलं सरकीला.
यावर्षी रेट कमी भेटले सर, ज्याने केलं त्याला.
मग सरकीला कुठं बेजार गेलं घ्यायला द्यायला.
आता अंतरवाल्याने केलं तर त्याला थोडं रेट, ते काय केलं, ते थांबली. ज्या टायमाला रेट वाढली त्या टायमाला त्यांनी विकलं, त्याला आशा लागली आणि पण ते थांबले,
हा
हम्म.
पण नंतर रेट कमी झाले तर मग कमी झाली, मग त्याला कमी भेटले सर.
नाही, मी तुम्हाला काय म्हणालो,
त्यांना अठ्ठावीसशे रेट भेटला आणि गठाण साठ हजार सहाशे गेली
आणि
पण
आणि मराठवाड्यातला सर्वात हायेस्ट रेट मिळाला.
सरकी अशी गोष्ट आहे, ठेवण्याची नाही आहे.
हा हा
सरकी ताबडतोब
आणि नाही सर,
<coughs> सगळंच काही विकावे लागते.
कसाही भाव असला तरी,
हा.
हा
कारण ती हिटेड होती, मॉइश्चर असल्यामुळं आठ दिवस ठेवली, तिचं हिटेड होऊन वजन कमी होते, क्वालिटी खराब होते. सरकी ठेवण्याची वस्तू नाही.
या लोकांना फिरा आम्ही लक्ष्मी कॉटस्पिनला गेलो होतो काजळा फाट्याला.
नाही, आता तुम्हाला एक सांगतो काय असतंय बरं का, याच्यात भरपूर बारीक सारीक गोष्टी आहेत, तर तुम्हाला पण कळाल्या तर तुम्ही त्याच्यामध्ये कसं आहे, आपण यशस्वीच हो असं नाही, त्यातले खाच खळगे सुद्धा तुम्हाला कळायला पाहिजे. मला हे सांगायचं, बरोबर आहे?
तर ते खास खळगी भरून निघत नाही, ते सहनशीलता नाही आणि तितकी तयारी नाही.
नाही
स-
आपण करेक्ट
नाही तयारी नाही रे. माझं काय म्हणणं आहे, अरे माझा दहा एकर कापूस आहे, एकाच एकराचा द्यायला जळण त्याचं काय बी होईना, बघू तर करून.
नाही ना.
माझं काय म्हणणं आहे, करून बघू काय व्हायले, असं करायला पाहिजे. जसं आता सरकीचा विषय काढला, काय असते मार्केटला, आता तुम्हाला कदाचित माहीत नसेल, मार्केटला सुरुवातीला कापूस कमी कमी येत होता. कमी कापूस ज्यावेळेस आला का त्यावेळेस सरकी पण मिळत नाही, म्हणून सरकीचे भाव चांगले होते, बरोबर आहे. मग नंतर काय व्हायला, कापूस जास्त यायला लागला आणि कापूस जास्त आल्यानंतर सरकी भरपूर झाली आणि सरकी भरपूर झाली तर सरकीचे भाव डाऊन झाले. पण सरकी ही सात आठ दिवसाच्या वर ठेवता येत नाही, कारण त्यातलं तेलाचं प्रमाण कमी व्हायला लागते, बरोबर आहे. पण तुम्हाला सांगतो, आपल्या ज्या काही गाठी म्हणजे आपण जी काही कापूस दिला त्याची जिनिंग करून आपण सरकी केली आणि रुई केली, त्या सरकीला सुद्धा जास्त भाव मिळाले. कारण त्याच्यात त्याचं सुद्धा कारण काय की ती क्वालिटी मिळाली. क्वालिटी कशामुळे मिळाली? तुम्ही पाणी मारलं नव्हतं, व्यापाऱ्याची पाणी मारून येते, ती पिवळी पडते, पुन्हा त्यातलं तेलाचं प्रमाण कमी होते आणि दुसरं जे आहे ते तेलाची क्वालिटी सुद्धा खराब होते किंवा सरकीची सुद्धा क्वालिटी खराब होते.
खराब होत होते.
या सगळ्या बाबीमुळे याच्यापेक्षा शंभर दोनशे रुपये तुमच्या सरकीला जास्त मिळतात, तसे रुईला पण तुमच्या जास्त मिळतात. पण हे सगळं कसं आहे, बाजारावर आधारित आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतंय, आपण नेहमी काय तुलना करतो, जे बाजारात जास्त होतं त्यावेळेसचा दर मला मिळायला पाहिजे. पण त्यावेळेस तू विकला असतं का? नाही. आपलं तर कसं आहे, दहा हजार झालं की नाही आता बारा होणार आहे म्हणते, आणि मग सहावर येते, आणि सहावर म्हणजे आठ असते, आठ असला की म्हणते दहा होणार आहे, दहा झाला की म्हणते बारा होणार आहे, बारा झालं की म्हणते चौदा होणार आहे, आणि मग ते खाली खाली येते, मग म्हणते सहा होते, सहा झाल्या म्हणते आता आठ झाल्यावर काढू. म्हणजे तुमची नाही ही सगळी, म्हणजे माझ्या घरी तुमच्या घरी सगळीकडेच ही परिस्थिती आहे. म्हणजे हे कोणालाच माहीत नसते की बाजार कधी होईल आणि काय होईल. पण जे आपण करतोय त्याच्यातून आपल्याला दोन पैसे कसे जास्त मिळतील त्याचा हा भाग आहे की ज्या वेळेस लोकांमध्ये एक विश्वास तयार होईल, त्याला तीन चार वर्ष लागणार आहेत, एका वर्षात होणार नाही. तीन चार वर्षानं कळेल की बाबा खनीपुरीच्या गाठी चांगल्या असतात, तेव्हा तो समोरचा माणूस तुम्हाला पाचशे रुपये आगाव देईल. पण तुमच्या गाठी जे आहेत, ते आज तिथपर्यंत जायला अजून वेळ आहे. आणि एकदा तुम्हाला मधला माणूस कोणतरी खाली ओढायचा प्रयत्न करील, दुसऱ्यांदा वडील, मग ते काय होणार आहे की तिसऱ्याला कळेल की नाही ह्याच्या गाठी चांगल्या आहेत, किंवा तुम्हाला ते व्यापारी कळेल किंवा ह्यानी काय झालं. आता समजा आंतरवाल्याचं सांगितलं, आंतरवाल्याच्या गाठी कुठल्या तरी मधल्या माणसाने घेतल्या आणि तिसऱ्या माणसाने दिल्या, त्यानं त्याच्या दोन हजार रुपये कमी दिले. काही दिवसानं काय होईल, तुम्हाला तेच डायरेक्ट माणूस कळेल, ते म्हणे तू घेतो का माझ्या, हे असं होईल. पण असं व्हायसाठी हे करावं लागेल की नाही, म्हणून हे करणं गरजेचं आहे. बरोबर आहे. आता तुम्हाला सांगतो आपण काय केलं होतं सुरुवातीला, याच्यामध्ये ऑनलाईन प्लॅटफॉर्म केला होता. वा सगळ्याला तुम ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर कसं आहे की तुमची गाठीची जर रुई झाल्यानंतर त्याची काय टेस्टिंग होते, त्याचा रिपोर्ट होतो आणि त्या रिपोर्टच्या आधारावर तुमच्या गाठी बघाय कोणी येणार नाही, त्या रिपोर्टच्या आधारावर ते खरेदी करणार. बरोबर आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्म केला होता, दुर्दैवानं ते ऑनलाईन प्लॅटफॉर्म बंद पडला. मग आता शासनानं काय केलं, अजून दुसरे कोण खरेदीदार आहे का ते बघितले आणि मग ते एन सी डी एक्स वरले काही खरेदीदार सापडले. ह्याच्यात दोन आणि तीनच लोक येऊ लागले. आता तिथे एक्क्याण्णव सापडले. हा मार्ग कधी सापडला की बाबा आपण इथं अडलोच, आता आता आपल्याला कुठंतरी पुढे जायचे म्हणून दुसरा शोधला म्हणून आला. तर तसं ह्याच्यामध्ये सुद्धा काय होणार आहे, हळूहळू तुमचे तुम्हाला मार्ग सापडणार आहे. आणि एक वेळेस जर असं झालं की सगळे लोक आपापल्या गाठी करायला लागले तर मार्केट तुमच्या हातात आहे, एवढा भाव झाल्याशिवाय देणार नाही. तर तुम्हाला सांगतो त्यावेळेस तुम्ही त्याचे दाम ठरवू शकाल. पण ह्याला लई उजळायचं बाकी आहे, अजून आपल्या गावातल्या गावातच तंगडे ओढते. बरोबर आहे का? पण पण हे प्रयोग करणं गरजेचं आहे. तुमचे तुम्हाला पण कळायला पाहिजे. कधी समजा दुर्दैवानं असं झालं की कापसाचे भाव खूपच खाली आले, पाच साडेपाच सहा हजार झाले समजा, असं काय झालं, त्यावेळेस आपण म्हणू शकतो दादा विकायचंच नाही, गाठी करून टाकून रुई विकून टाकू, आपलं सरकी विकून टाकू, रुई ठेवू, बघू एक दोन वर्षांनी ठेवू. ती तर हिंमत तुमच्यामध्ये येईल का नाही की आपण गाठी करू शकतो एवढं तर तुम्हाला कळेल का नाही? मग ह्याच्यासाठी काहीतरी द्याव त्रास सहन करावा लागेल की नाही? तर हे शिकण्याचा भाग आहे. हा काही लगेच तुमच्या पदरात लगे म्हणजे दोन दोन तोळे सोनं पडणार एका क्विंटलला असं काही नाही आहे. बरोबर आहे का? हे हळूहळू हळूहळू होणार आहे. पण थोडक्यात हे भाग असा आहे की जे आपल्या हातात नाही आहे, आज जे शाश्वत मार्केट नाही आहे, जे दुसऱ्याच्या हातात गेले ते तुमच्या ह्याच्यात कसे येईल. आज समजा जसं कापूस डायरेक्ट विकतो, मधले चार लोक येतं, हे काही दहा दहा वीस वीस रुपये कमवतात काय जे आहे, तर ते पैसे कसे तुमच्या खिशात येतात, तुम्ही डायरेक्ट रुई बनवाल आणि डायरेक्ट विकाल, असा ह्याचा भाग आहे. तर हे त्याच्यामुळे ह्याच्यात उतरून करायला प्रयोग म्हणून करा. दहातलं एका एकराचं, दहा एकरातलं एका एकराचं द्या ना उत्पादन तुम्ही ना, असं करून बघा ना काय होते बघा. बरोबर आहे.
मागच्या वर्षी यांचं पूर्ण नियोजन होतं आठशे क्विंटल काजळा पाठीमागे लक्ष्मी कॉटस्पिन आहे, तिथं त्याने एक महिना घोळ आपण दोन बाऱ्या तिथं जाऊन आलो. ते फायर फाईट
आता कोण दिले,
नाही मागच्या वर्षी
आता कोण दिले? आता इथं जालना आहे की
आता आपण त्या बिझनेसवाल्याचं.
हा स्वागत
हा
करणाऱ्यांना हिंमतबाज पाहिजे, करणारे हिंमतबाज पाहिजे.
हा हा
तुम्ही कोण निवडलं, किती लोक निवडले गेल्या वर्षी?
स्वागत घ्या आता.
मला बर.
ते गट
पहिले त्या पाटील ऐका ना,
आम्ही गटामध्ये पोरं पोरं पोरा पोरा खेळायला कोणतं होतं का?
हा.
तुम्ही ते ज्यावेळी.
नाही नाही, हे बा तुम्हाला एक सांगतो. नाही नाही, तुम्हाला काय सांगायलो, तुमचे शंभर असतील, तुम्ही दोनशे करा, तीनशे करा, किती बी करा ना.
ए, थांबा ना दोन मिनिट.
शंभर गाठी होत असतील आणि लोक लय इंटरेस्टेड असले, दोनशे करायच्या दोनशे करू आपण.
हो हो, स्वागत घ्या.
तुम्ही आता सांगून जाता गट केला केला आम्ही.